भाग्यासह कर्माचे शुभयोग, लाभप्राप्तीचा मोठा संयोग. सकारात्मकता ही जीवनाची सर्वोत्कृष्ट कला आहे, जी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जात असते. संकट हा मनुष्याच्या आयुष्यातील अविभाज्य भाग असतो. त्या संकटांना आपण जी प्रतिक्रिया देतो त्यावर आपलं पुढील यश अवलंबून असतं. ती प्रतिक्रिया जर आपण सकारात्मक असली तर आपण यशस्वी होतो आणि नकारात्मक असली तर मात्र संकट आपली पाठ सोडत नाही. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव स्वराशीत मात्र तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. तूळ ही त्यांची मूळ त्रिकोण रास आहे. तसंच तुमच्या राशीत गुरुदेव आलेले आहे. व्यक्तिमत्वाचा विचार करताना राशी स्वामी, राशीत आलेले ग्रह, राशीवर दृष्टी टाकणारे ग्रह हे सर्व महत्त्वपूर्ण ठरतात. त्यानुसार वृषभ राशीसाठी हा काळ अत्यंत उत्तम असून शत्रूंना सौम्यतेने कसे सामोरे जायचं, प्रश्नाची योग्य उत्तरं कशी शोधायची याचं उत्तम ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे. विजयादशमीचा सण तुम्ही आनंदाने साजरा कराल, देवी मातेचं दर्शन घ्याल आणि त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक लाभ प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात स्वराशीचे, मूळ त्रिकोण राशीचे आणि तुमच्या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. अर्थात धनप्राप्ती होणे, धनाचे योग्य बचत होणं यासारखे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. मागील काही काळात तुम्ही काही शेअर्स घेऊन ठेवले असतील तर त्यातून देखील तुम्हाला लाभ प्राप्त होताना दिसतोय. किंबहुना विविध मार्गांनी अर्थलाभ होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभ राहील. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक व आर्थिक लाभाचा आहे असं आपण म्हणू शकतो. अधिक परिश्रम करा आणि अधिक लाभ कमवा असं हा महिना तुम्हाला सांगत आहे. त्यानुसार तुम्ही कार्यरत राहावं, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. विशेषतः जे वृषभ जातक व्यावसायिक आहेत त्यांना व्यवसायात प्रचंड परिश्रम करावे लागतील. ते परिश्रम तुमची प्रगती घडवून आणणारे असतील ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी हा महिना शुभ राहील. वास्तूतून सुख, वाहनातून सुख, नवीन वास्तूचे योग निर्माण होणं अशा अनेक सकारात्मक बाबी या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्यासाठी नवीन वास्तूचे योग नाहीत. तसंही वास्तू वाहनासारख्या गोष्टी काही आपण दररोज घेत नाही. अशा गोष्टी शुभ काळात शुभ योगांवर घेणं लाभदायक असतं. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक प्राथमिक शिक्षण घेत आहेत ते या काळात उत्तम अभ्यास करतील. माध्यमिकपासून तर पदवीपर्यंत ज्यांचे शिक्षण आहे ते मोठी प्रगती करतील, प्रचंड यश प्राप्त करतील. तसंच जे जातक उच्च पदवीचं शिक्षण घेत आहे त्यांच्यासाठी शिक्षणासह नोकरीचे योग देखील निर्माण झालेले आहे. म्हणजे प्लेसमेंटसारखा प्रकार घडताना दिसून येत आहे. याशिवाय विवाहाचे शुभयोग देखील तुमच्यासाठी जुळून येणार आहेत. आयुष्यात नवीन मित्र मैत्रीण येणं आणि प्रेमविवाह जुळून असे देखील योग आहेत. किंवा जे जातक प्रेमविवाहाचा विचार करत असतील त्यांनी या काळात त्या दृष्टीने प्रयत्न करावे, त्यात तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. एकदा विवाह ठरवल्यावर खूप उशीर करू नका, कारण जास्त उशीर केल्यानंतर विवाहाचे योग पटकन येतीलच असं नाही. सध्या कालखंड त्या दृष्टीने उत्तम आहे म्हणून त्याचा उपयोग करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रू माघार घेतील. स्पर्धकांना सौम्यपणे कसं मॅनेज करावं, त्यांना कशा पद्धतीने सांभाळावं याची एक कला तुमच्यात विकसित होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी योग्य आहे, उत्तम आहे, त्याचा लाभ घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. प्रमोशनच्या संधी निर्माण होणं, सहकाऱ्यांकडून उचित सहकार्य मिळणं, वरिष्ठांनी तुमच्या कामाची दखल घेणं या बाबी घडून येतील. त्यातून तुम्हाला कामाची एक प्रेरणा प्राप्त होईल. तुम्ही अधिक चांगल्या प्रकारे काम कराल. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश व कर्मेश असलेले शनिदेव तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे, जो अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल, कारण शनिदेव तुमच्यासाठी राजयोगकारक मानले जातात. भाग्येश जेव्हा कर्मस्थानात असतो तेव्हा तो चांगले कर्म करा असं सूचित करत असतो. तुमच्या तीनही त्रिकोणाचे स्वामी म्हणजे बुध, शुक्र आणि शनी यांचा जर विचार केला तर ते या महिन्यात तुमच्यासाठी प्रबळ झालेले आहेत. सोबतच गुरुदेव तुमच्या राशीत बसून धर्म त्रिकोण पूर्ण करीत आहे. तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं शिक्षण, जोडीदार, संतती, व्यवसाय, भाग्य अशा सर्व गोष्टी गुरुदेवांनी तुमच्यासाठी समृद्ध केलेल्या आहेत. त्यांचे अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होत आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की शनिदेव तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. खरं सांगायचं तर वृषभ राशीचं बोधचिन्ह बैल आहे.
तो परिश्रमी प्राणी मानला जातो. परिश्रमाची ती वृत्ती वृषभ जातकांमध्ये आहे. अजून जेव्हा आपण सूक्ष्मतेने अभ्यास करतो तेव्हा लक्षात येतं की वृषभ राशीच्या जातकांनी कितीही परिश्रम केले तरी ते तसं बोलून दाखवत नाही किंवा तसा अभिनिवेश देखील कुठे नसतो. शांतपणे सौम्यपणे आपलं काम करणं आणि नंतर शांतपणे बसणं हा वृषभ जातकांचा मूळ स्वभाव आहे. त्यानुसार या काळात तुम्ही काम करणार आहात आणि त्यातून तुम्हाला योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या लाभस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. लाभस्थानातील राहू हा अत्यंत शुभ मानला जातो. उपचय स्थान असल्यामुळे ते राहूला विशेषत्वाने मानवतं. शिवाय ब्रह्मदेवाने देखील त्याला तशी आज्ञा दिलेली असते की जेव्हा जेव्हा तू कोणत्याही राशीच्या लाभस्थानात जाशील तेव्हा तुला तिथे शुभ फळं द्यायची आहेत. विशेष म्हणजे राहू हा तुमच्या राशीस्वामीचा मित्र आहे. तुमच्या पंचमेशाची त्याचा समसप्तक योग सुरू आहे. गुरुदेवांसोबत तो लाभयोग बनवित आहे. एकंदरीत या काळात तुमच्यासाठी लाभाच्या अनेक संधी निर्माण होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता बऱ्यापैकी आर्थिक खर्च होणं हा विभाग इथे समोर येतोय. विविध कारणांनी विविध गोष्टींसाठी तुमचा खर्च होईल. कुटुंबासाठी, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी, जोडीदाराच्या इच्छेसाठी अशा विविध कारणांनी तुम्ही खर्च करणार आहात. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 3, 13 आणि 21 हे दिवस शुभ तर 11, 19 आणि 28 हे दिवस तणावाचे व संघर्षाचे राहतील. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील कामांचं नियोजन करायला हवं. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार वृषभ राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अखंड दीप लावावा.
तसं तुम्ही करू शकत नसाल तर सकाळ संध्याकाळ तूप किंवा तेलाचा दिवा तरी नक्की लावावा. तसंच दिव्यामध्ये 4 लवंग टाकाव्यात. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही करायलाच हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर 2024 कसा राहील हे सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा तुम्ही पहा, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करा. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.